नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
रब्बी पिकासाठी तुषार सिंचनाकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. घनसावंगी तालुक्यात रब्बी हंगाम जोमात सुरू असून गहू व हरभरा ही प्रमुख पिके सध्या वाढीच्या महत्त्वाच्या टप्प्यावर आहेत. या पार्श्वभूमीवर थंडीच्या वातावरणाचा योग्य लाभ घेण्यासाठी तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर तुषार सिंचन पद्धतीचा अवलंब करताना दिसत आहेत. वाढता उत्पादन खर्च आणि बदलते हवामान लक्षात घेता तुषार सिंचन ही शाश्वत व परिणामकारक पद्धत ठरत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. गहू पिकात फुटव्याची अवस्था तसेच काही ठिकाणी ओंबी भरण्याचा काळ सुरू असून या टप्प्यावर समसमान ओलावा अत्यंत आवश्यक असतो. तुषार सिंचनामुळे संपूर्ण शेतात एकसारखे पाणी मिळाल्याने पिकांची वाढ संतुलित होत आहे. पानांचा तजेला वाढून गहू पीक अधिक जोमदार दिसत आहे. तर हरभरा पिकात घाटे धरण्याच्या अवस्थेत हलके व वेळेवर दिलेले तुषार सिंचन फायदेशीर ठरत असून पिकांची वाढ समाधानकारक असल्याचे निरीक्षण आहे. पारंपरिक पाटपाणी पद्धतीत मोठ्या प्रमाणावर पाण्याची नासाडी होते. त्याउलट तुषार सिंचनामुळे 30 ते 40 टक्क्यांपर्यंत पाण्याची बचत होते. जमिनीची धूप कमी होते, ओलावा टिकून राहतो आणि खतांची कार्यक्षमता वाढते. विशेषतः हलक्या व मध्यम जमिनीत तुषार सिंचन अधिक उपयुक्त ठरत आहे. कमी वेळेत सिंचन पूर्ण होत असल्याने वीज वापर कमी होऊन शेतकऱ्यांचा खर्चही घटत आहे. कृषी विभाग व तज्ज्ञांकडून आधुनिक सिंचन पद्धती स्वीकारण्याचे मार्गदर्शन करण्यात येत आहे. शासनाच्या सूक्ष्म सिंचन योजनेअंतर्गत अनुदान उपलब्ध असल्याने अनेक शेतकरी तुषार संच बसवत आहेत. काही प्रगतशील शेतकऱ्यांनी मागील हंगामात तुषार सिंचनामुळे गहू व हरभरा पिकांचे उत्पादन समाधानकारक मिळाल्याचे सांगितले. एकूणच गहू व हरभरा पिकासाठी तुषार सिंचनाचा वाढता वापर हा शेतीतील सकारात्मक बदल मानला जात असून पाणी बचत, खर्चात कपात व उत्पादन वाढीच्या दृष्टीने ही पद्धत भविष्यात अधिक उपयुक्त ठरणार असल्याचे चित्र तालुक्यात दिसून येत आहे. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. यावर्षी गहू व हरभरा पिकासाठी तुषार सिंचनाचा वापर केल्यामुळे पिकाला वेळेवर व समसमान पाणी मिळाले. पाटपाणी दिल्यास जास्त पाणी खर्च होत होते, मात्र तुषारमुळे कमी पाण्यात चांगली ओल टिकली. पिकांची वाढ एकसारखी झाली असून पानांचा तजेला वाढलेला दिसतो. मजुरीचा खर्चही कमी झाला आहे. असाच परिणाम राहिला तर उत्पादन नक्की वाढेल. नंदकिशोर खाडे, शेतकरी, एकरखा. तुषार सिंचनाचे फायदे. पारंपरिक प्रवाह सिंचनाच्या तुलनेत 30 ते 40% पाण्याची बचत. समतल नसलेल्या उताराच्या जमिनीसाठी उपयुक्त. पिकाच्या संपूर्ण क्षेत्राला समान पाणी वितरण. खतांची कार्यक्षमता वाढून उत्पादनात सुधारणा. शासनाकडून अनुदान. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टल अंतर्गत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनामार्फत तुषार सिंचन घटकासाठी अनुदान उपलब्ध आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. वशिष्ठ रेंगे, सहाय्यक कृषी अधिकारी, घनसावंगी. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.